शिवाजी महाराज जलदुर्ग जे होते, शिवाजी महाराजांनी दर्शेपणाने आरमार उभं केलं, तर आरमार समुद्रकाठ या ठिकाणी गलबतावरती, शिडावरती, बोटीवरती ज्या तलवारी होत्या त्या तलवारी वेगळ्या होत्या.
बर.
कारण
फार आश्चर्यकारक आहे बघा की मराठे मावळे हे दऱ्याखोऱ्यात लढणारे, पण शिवचरित्रामध्ये शिवाजी महाराजांनी आरमाराचं महत्व ओळखून स्वतःचा एक आरमार उभा केलं होतं. आपल्याला माहिती आहे तो इतिहास. पण तो आरमार उभा करत असताना दऱ्याखोऱ्यात लढणाऱ्या मावळ्यासाठी वेगळं शस्त्र आणि आरमारामध्ये लढणाऱ्या सैनिकासाठी वेगळं शस्त्र, त्यातली ही आरमारी. बरोबर.
आरमारी तलवार, बरोबर.
बर.
कारण महाराजांच्या मनुष्यबळाच्या ताकदीमध्ये महाराजांनी ओळखले कोकणामध्ये जे कोळी आहेत, भोई आहेत आणि जे त्या ठिकाणी भाटकर मंडळी आहेत, या मंडळी हे दर्यावरती लोक अतिशय चिवट, मग ह्याच्या ताकदीचा उपयोग काय, तर आरमार उभं करून त्यांनी ह्या ताकदीचा उपयोग करून घेतला.
हम्म.
तर त्याला शिडावरती लहान गलबत शिडं लहान असतात, त्याच्यावरती दोऱ्या खूप असतात शिडाला बांधलेल्या त्या. तर तलवार जर लांब असेल, मोठी असेल, दुधारी असेल, दोऱ्या कापल्या जातील.
हम्म.
त्यामुळे तलवार असायची, आरमार तलवार लहान असायची, अतिशय दुर्मिळ. आणि समुद्राच्या खाऱ्या हवेला तलवार ठेवली तर नेहमी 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 गंजते. म्हणून ह्या न गंजणाऱ्या पात्याच्या तलवारी आणि जाड खूप फटका बसला पाहिजे. गंजून गंजून बाद झाल्या तरी बरीच वेळ तलवार ती बाद होणार नाही. त्यामुळे आरमारी तलवार ह्या लांबीने कमी आणि रुंद जाड असतात, पोलाद चांगला असतं, गंजल्या तरी धुवून टाकल्यानंतर ते बाद होत नाहीत. अशा प्रकारचं हे आरमाराच्या तलवारी आहेत, समुद्राच्या तलवारी आहेत, महाराजांच्या नेव्हीच्या तलवारी आहेत सगळ्या.